KanyaRashi जानेवारी 2026 मध्ये प्रवेश करताच घडणार या 7 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीसाठी जानेवारी 2026 हा महिना एखाद्या दीर्घ अंधारानंतर उगवलेल्या सावकाश सुवर्णप्रकाशी पहाटेसारखा जाणवतो. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या गोंधळातून, मानसिक थकव्यामधून आणि एकाच जागी अडकल्यासारख्या अवस्थेतून जात होतात, त्या सगळ्यांनाच जणू आता एक हलका, सूक्ष्म शेवट मिळू लागतो. तुमच्या मनात दडलेली अस्वस्थता, सतत असलेली चिंता, अविश्वास आणि भविष्याविषयीची अनिश्चितता यांना आता एक नवं, शांत रूप मिळतं. जिथे तुम्हाला स्वतःचा आवाजही ऐकू येत नव्हता, तिथे आता शांततेच्या पार्श्वभूमीवर तुमचे विचार अधिक स्पष्टपणे उमटू लागतात. जानेवारीचा आरंभ तुमच्या मनात एक वेगळा कंपन निर्माण करतो. तो कंपन अस्थिर करणारा नाही, उलट तो एक स्थिर, संतुलित ऊर्जा देणारा आहे. जणू काही विश्व तुमच्या थकलेल्या खांद्यावर हात ठेवून सांगतं की एवढं धावून झालं, एवढं झुंझून झालं, आता पुढच्या मार्गासाठी तुला नव्या शक्तीची गरज आहे आणि ती शक्ती तुला मिळणार आहे. तुमच्या आतून एक नवी जाणीव उगवते की जीवनाच्या मोठ्या परीक्षांनी तुम्हाला मोडून टाकण्यासाठी हल्ला केला नव्हता, तर तुम्हाला अधिक मजबूत, अधिक सजग आणि अधिक परिपक्व बनवण्यासाठीच त्या येत होत्या. या महिन्यात तुम्हाला जाणवू लागते की ज्या गोष्टी आधी पूर्ण धुक्यात झाकलेल्या होत्या, त्या आता हळूहळू स्पष्ट दिसू लागतात. ज्या नात्यांमध्ये गैरसमज होते, तिथे अर्थपूर्ण संवादाची जागा निर्माण होते. जिथे प्रयत्न करूनही परिणाम दिसत नव्हता, तिथे आता यशाची छोटी पण महत्त्वाची दारं हळूहळू उघडू लागतात. जिथे मन थकल्यासारखे वाटत होते, तिथे आता हलकी उभारी पुन्हा जाणवते. जानेवारी 2026 तुमच्यासाठी फक्त एक नवीन महिना नाही, तो एका नव्या पर्वाची सुरुवात आहे, जिथे तुमची मेहनत, तुमचा शांत स्वभाव, तुमची विश्लेषण क्षमता आणि तुमचा संयम हे सर्व एका सुंदर मार्गावर तुमचा हात धरणार आहेत. जणू तुमच्या जीवनाच्या आकाशात एक हलका पांढरा शुभ्र ढग सरकतो आणि त्यामागून सूर्यप्रकाशाची कोमल किरणे हळूहळू तुमच्यावर थिरकू लागतात. या नवीन प्रकाशात तुम्ही स्वतःला पुन्हा ओळखता, स्वतःला पुन्हा स्वीकारता आणि जीवनाला एक नवं, अर्थपूर्ण आणि स्थिर रूप देण्यासाठी सज्ज होता. मनाच्या ऊर्जेत दिसणारा पहिला बदल. जानेवारीला सुरुवात होताच तुमच्या मनात आधी चालू असलेला धुमसळणारा गोंधळ शांत व्हायला लागतो. गेल्या काही महिन्यांतील असंख्य प्रश्न, भीती, अपूर्णता आणि स्वतःबद्दलचा संभ्रम यांना या महिन्यात जणू हलका उतार मिळू लागतो. तुम्हाला आतून एक स्थिर विचार प्रवाह मिळतो, ज्यामुळे तुम्ही घाई, घाबराट किंवा अस्थिरतेत निर्णय न घेता शांतपणे परिस्थितीकडे पाहू शकता. मनातील ताण ज्या जागी घट्ट पकडून बसला होता, तिथे आता सौम्य मोकळीक निर्माण होते. स्वतःचे विचार स्वतःलाही स्पष्टपणे ऐकू येऊ लागतात. स्वतःला समजून घेण्याची सुरुवात इथूनच होते.
कामाच्या क्षेत्रात उमलणारा दुसरा बदल. तुम्ही केलेल्या मेहनतीचं, संयमाचं आणि सातत्याचं फळ तुम्हाला आता हळूहळू दिसू लागतं. अनेक कन्या राशी जातकांना आपल्या क्षमतेचा योग्य आदर न मिळत असल्याची वेदना होती, पण जानेवारीमध्येच वातावरणात जणू काही बदल होतो. तुमच्या कौशल्यावर विश्वास ठेवणारे लोक पुढे येतात. नवीन संधीची चाहूल लागते. तुमच्या कामातील बारकावे समजून घेणारे आणि त्याची किंमत ओळखणारे लोक भेटू लागतात. जिथे आधी तुमचे प्रयत्न दुर्लक्षित राहायचे, तिथे आता तुमच्या कामाची एक वेगळी चमक इतरांना जाणवते. तुमच्यासाठी करिअरचे मार्ग मोकळे होतात. आर्थिक स्थैर्यात दिसणारा तिसरा बदल. आर्थिक तणाव हा गेल्या काळात सतत डोक्यावर फिरणारा ढग होता, पण जानेवारीमध्ये पैशाचे समीकरण अधिक स्थिर, अधिक संतुलित होऊ लागते. कुठेतरी अडकलेली रक्कम तुमच्याकडे परत येऊ शकते. एखादी अपेक्षित मदत मिळू शकते. खर्च आणि उत्पन्न यातील समतोल साधला जातो. तुम्ही केलेली नियोजनबद्ध पावलं आता फायद्याची वाट दाखवतात. पैशाबाबत घेतलेले निर्णय अधिक शहाणे ठरतात आणि तुमच्या हातात आर्थिक सुखाची हलकी पण ठोस जाणीव निर्माण होते. नात्यांमध्ये निर्माण होणारा चौथा बदल. गैरसमज, दुरावा किंवा मनातील ताण यांनी काही नाती ताणली होती, पण या महिन्यात संवाद मोकळा होतो. ज्यांच्या शब्दांनी किंवा वागण्यानी तुम्हाला वेदना दिली होती, तेच लोक आता जणू तुमचे मन हलके करण्यासाठी पुढे येतात. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्या जवळ येऊन तुम्हाला आवश्यक ते धीर देते. काही जुने प्रश्न मिटतात. नात्यांमध्ये प्रामाणिकता, आदर आणि समजूतदारपणा वाढतो. अनेक कन्या राशींना या महिन्यात नाती पुन्हा जोडण्याचं, नव्याने उगवण्याचा अनुभव येतो. आरोग्यात दिसणारा पाचवा बदल. शरीरात आलेली जडत्वाची भावना कमी व्हायला लागते. ऊर्जा परत मिळते. आधी थकलेले, मंद वाटणारे शरीर आता ताजेतवाने वाटायला लागते. मन शांत असल्यामुळे त्याचा थेट परिणाम शरीरावर दिसतो. झोप सुधारते, एकाग्रता वाढते आणि शरीरातील जुना ताण कमी होतो. आधी सुरू केलेल्या आरोग्य सवयींचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागतात. आरोग्य पुन्हा स्थिरपणे आपल्या जागी येऊ लागतं. आत्मविश्वासात उमटणारा सहावा बदल. गेल्या काही काळात अपयशांनी आणि अडथळ्याने तुमचा आत्मविश्वास खूप हलवला होता, पण हा महिना जणू आत्मविश्वास पुनर्जीवित करण्याचा काळ आहे. तुम्हाला तुमच्यातील दम, तुमची क्षमता आणि तुमचे खरे सामर्थ्य पुन्हा जाणवू लागते. तुम्ही स्वतःला कमी लेखत होता, पण आता तुम्हाला लक्षात येतं की तुमचा शांत स्वभाव, तुमच्या विचारांमधील नेमकेपणा आणि तुमची स्थिरता हीच तुमचे सर्वात मोठे बल आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता. तुमची ओळख पुन्हा तेजाळते. जीवनाच्या मार्गदर्शनात दिसणारा सातवा बदल. या महिन्यात तुम्हाला एखादा लहानसा संकेत मिळतो, जो तुमच्या विचारविश्वाला पूर्णपणे बदलून टाकतो. तो संकेत एखाद्या व्यक्तीकडून, घटनेतून, एखाद्या पुस्तकातून किंवा एखाद्या शांत क्षणातूनही येऊ शकतो. पण हा संकेत तुमच्या मनात एक नवी दिशा उघडतो. तुम्ही पुढचा टप्पा अधिक सजग, अधिक परिपक्वपणे स्वीकारण्यास तयार होता. जीवनात कुठे जायचं, कसं जायचं आणि का जायचं याची शांत, स्पष्ट आहे अशी जाणीव निर्माण होते.
जानेवारी 2026 कन्या राशीसाठी केवळ एक नवीन महिना नाही, तर एका नव्या प्रवासाची कोमल सुरुवात आहे. ज्या अडचणींनी, ज्या ताणांनी आणि ज्या धडपडींनी तुमचा श्वास घ्यायलाही अवकाश दिला नव्हता, त्या सगळ्या आता मागे पडत आहेत. हा महिना तुमच्या जीवनात जणू एका शांत प्रकाशाचा दरवाजा उघडतो. त्या दरवाजातून येणाऱ्या किरणांमध्ये आश्वासकता आहे, स्थिरता आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता एक नवा आत्मविश्वास आहे. तुम्ही भूतकाळाच्या वेदना जरी अनुभवल्या असल्या तरी त्या वेदनांनी तुम्हाला नष्ट केलेलं नाही. उलट त्या वेदनांमधून तुम्ही अधिक घडून, अधिक परिपक्व होऊन बाहेर आला आहात. आता तुमचा प्रत्येक निर्णय अधिक स्थिर विचारांनी आकार घेतो. तुमचे प्रयत्न योग्य दिशेने वाहू लागतात आणि तुमच्या भोवतीचे वातावरणही तुमच्या शांत ऊर्जेला प्रतिसाद देतं. नात्यांमध्ये मिळणारी ऊब, कामात दिसणारी ओळख, मनातील नव्या शक्तीचा उदय आणि शरीरात जाणवणारी हलकी ताकद, हे सगळं एकत्र येऊन जणू सांगतं की तुम्ही योग्य मार्गावर आहात. विश्वाने तुम्हाला ज्या चाचण्यांमधून आणलं त्याचा अर्थ आता स्पष्टपणे समजू लागतो. त्या चाचण्यांनी तुम्हाला खंबीर बनवलं आणि आता त्याच खांद्यांवर उज्ज्वल भविष्याची बियाणं पेरली जातात. हा महिना तुम्हाला एक संदेश देतो की पुढचे दिवस अधिक शांत, अधिक सुंदर आणि अधिक प्रगतीचे असू शकतात. तुम्हाला फक्त स्वतःवर, स्वतःच्या क्षमतेवर आणि आपल्या अखंड प्रयत्नांवर विश्वास ठेवायचा आहे. कारण जानेवारी 2026 पासून तुमच्या जीवनात सुरू होणारा प्रवास तुम्हाला त्या ठिकाणी नेईल जिथे तुम्ही स्वतःला नेहमी पाहू इच्छित होता. जिथे प्रकाश आहे तिथे दिशा असते आणि जानेवारी 2026 हा प्रकाश तुमच्यासाठीच उगवला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.